अरविंदभाईंनी जो उल्लेख केला की रणजित सिंह आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का? अरविंदभाई, तुम्ही पत्रकारिता केली तेव्हा मी रविवार पेठेतल्या तुमच्या ऑफिसमध्ये हरिभाऊंच्या तिथं आपण काय गप्पा मारत होतो याचं विस्मरण तुम्हाला काय झालं? पवार साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या फलटणच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही. तर एक लक्षात घ्या अरविंदभाई की कुठं कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं. आपण काळजी नसावी. आप भांडून द्या की काय वेगळं, मतभेद आणि भांडणं याच्यात लांब फरक आहे आणि मतभेद राहिले तरच लोकशाही टिकते. एक एक संघर्ष नसतो, ज्याला त्याला आपली मतं असतात, ज्याला त्याला आपली महत्वाकांक्षा असते. आपल्या महत्वाकांक्षेनुसार आपण काम करत असतो. म्हणजे लोकशाही मानणारे जे लोक आहेत त्यांना संघर्ष हा आवडायला पाहिजे, पण संघर्ष तुम्ही आम्हाला दोघांना बोलताय इथपर्यंत ठीक आहे. अरविंदभाई तुम्हाला अधिकार आहेत. अरविंदभाईंचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला दोघांच्यातलं कळलं का, की त्यांनाही वाटतंय ते त्याच्यात आणि मलाही वाटतंय मी माझे आहेत. हे त्यांचं वैशिष्ट्य. आता खरं कोणाचे आहेत ते आम्हाला काही कळायला नाही. आम्ही कुठेतरी अरे अख्ख्या जिल्ह्यातल्या काडी घालणारे इथं उपस्थित आहे, त्याच्यासमोर काय बोलायचं? ते तीस वर्ष विधानसभेत बघितलं की आमच्या काळात आमचे जे कोण हिरो होते, आमचे जे कोण विरोधक होते आणि आमचे जे कोण मतदार होते हे विकासावर मतं टाकत होते, विकासावर एकमेकांशी वाद होते. परंतु मतदान हे आजकाल विकासावर होतं की नाही ही मोठी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात निश्चित आहे. मला प्रल्हाद पाटलांनी मला सांगितलं की एक तासापूर्वी त्यांना भूक लागलेली आहे. पाटील काही सहन करतील पण पोटाची भूक कधी काही सहन करतील असं मला वाटत नाही. कारण हा एकच माणूस आहे आपल्या तालुक्यात की दिवसाकाठी चार वेळा जेवू शकतो. किती वेळा? आणि सुखात जेवतो. त्यामुळे आता पाटलांच्यावर घसरण्याच्या आधी माझी जीभ मी आवरतो.